आमच्यासारखी मुलं चातकासारखी वाट बघत असायची ती शाळेची घंटा, वर्गातील आमच्यासारख्या उन्हाळ पोरांची ती गर्दी आणि तुमच्या हाताने काळ्या फळ्यावरती पांढऱ्या खडूने लिहिलेले ते अक्षर. आम्ही जास्तच केलं तर आमच्या हातावर चमकन पडणारी ती छडी आजही आठवते. सर, तुम्ही फक्त पुस्तक आणि धडे नाही शिकवले, तर आयुष्यात योग्य आणि अयोग्य गोष्टीची ओळखही करून दिली आणि त्यामुळेच आज आयुष्य जगताना अनेक प्रश्न सोपी झालीत. सर, तुम्हाला आठवते का तर माहिती नाही, पण मला आजही आठवते. आम्ही काही चूक केली तर रागवायचे तुम्ही, पण शेवटी प्रेमानेही सांगायचे की बाळा, चांगलं माणूस होणं हेच खरं शिक्षण आहे. तुमचं हे वाक्य आजही आमच्या मनावर घर करत आहे सर. शिक्षक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचाच एक विद्यार्थी.